डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे दुष्काळ दर्शन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रातला लोकसभेचा निवडणुकीचा पाचवा टप्पा संपला आणि हा टप्पा संपला रे संपला की मेच्या अखेरीस अचानक महाराष्ट्रामध्ये राजकीय पक्षांना आणि प्रसारमाध्यमांना जाग आली की महाराष्ट्रामध्ये प्रचंड दुष्काळ पडतो आहे, पाण्याची टंचाई सुरू झालेली आहे. याच निमित्तानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे दुष्काळ दर्शन. लोकसभेच्या निवडणुका संपताच राज्यातला दुष्काळ दिसू लागला. लोकसभेच्या निवडणुका संपताच राज्यातला दुष्काळ दिसू लागला आणि आपल्याकडचे दुर्लक्ष बघून राज्यातला दुष्काळ हसू लागला. आपल्याकडचे दुर्लक्ष बघून राज्यातला दुष्काळ हसू लागला. राज्यातला दुष्काळ हसू लागला. पुन्हा एकदा पहिलं कडवं. लोकसभेच्या निवडणुका संपताच राज्यातला दुष्काळ दिसू लागला. लोकसभेच्या निवडणुका संपताच राज्यातला दुष्काळ दिसू लागला आणि आपल्याकडचा दुर्लक्षपणा बघून, आपल्याकडचे दुर्लक्ष बघून राज्यातला दुष्काळ हसू लागला. आपल्याकडचे दुर्लक्ष बघून राज्यातला दुष्काळ हसू लागला. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. दुष्काळावर निवडणुकीचे सावट होते. दुष्काळावर निवडणुकीचे सावट होते, आता आचारसंहितेचे सावट आहे. दुष्काळावर निवडणुकीचे सावट होते, आता आचारसंहितेचे सावट आहे. दुष्काळाचे राक्षसी हास्य सांगते नेमका कोण कोण किती चावट आहे. दुष्काळाचे राक्षसी हास्य सांगते नेमका कोण कोण किती चावट आहे. नेमका कोण कोण किती चावट आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. दुष्काळावर निवडणुकीचे सावट होते, समजू शकतो आपण.
दुष्काळावर निवडणुकीचे सावट होते, आता आचारसंहितेचे सावट आहे. दुष्काळावर निवडणुकीचे सावट होते, आता आचारसंहितेचे सावट आहे. दुष्काळाचे राक्षसी हास्य सांगते, दुष्काळाचे राक्षसी हास्य सांगते, नेमका कोण कोण किती चावट आहे. दुष्काळाचे राक्षसी हास्य सांगते, नेमका कोण कोण किती चावट आहे, नेमका कोण कोण किती चावट आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. टँकर लॉबीला दुष्काळाची, टँकर लॉबीला दुष्काळाची, दुष्काळाला पाण्याची तहान आहे. कुणाला कशाची तहान आहे हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं. टँकर लॉबीला दुष्काळाची, टँकर लॉबीला दुष्काळाची, दुष्काळाला पाण्याची तहान आहे. टँकर लॉबीला दुष्काळाची, दुष्काळाची पाण्याला तहान आहे. मीडियावाल्यांसाठी तर सर्वांपेक्षा फक्त राजकारणच महान आहे. मीडियावाल्यांसाठी तर सर्वांपेक्षा फक्त राजकारणच महान आहे, फक्त राजकारणच महान आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. टँकर लॉबीला दुष्काळाची, टँकर लॉबीला दुष्काळाची, दुष्काळाला पाण्याची तहान आहे. टँकर लॉबीला दुष्काळाची, दुष्काळाला पाण्याची तहान आहे. मीडियावाल्यांसाठी तर सर्वांपेक्षा फक्त राजकारणच महान आहे. मीडियावाल्यांसाठी तर सर्वांपेक्षा फक्त राजकारणच महान आहे, फक्त राजकारणच महान आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं दुष्काळ दर्शन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती।